अवैध खनिज उत्खनन आणि वाहतूक थांबविण्यासाठी राज्यभरात कारवाई केली जाते. मात्र या कारवायांमध्ये तहसीलदारांनी आकारलेले दंड आता कायदेशीर ठरलेले नाहीत. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाने प्रशासनातील अधिकाऱ्यांची रेषाच स्पष्ट केली आहे. न्यायमूर्ती महेंद्र चांदवानी यांनी दिलेल्या आदेशानुसार तहसीलदारांना अवैध गौण खनिज परिवहनासाठी वापरलेल्या वाहनांवर दंड आकारण्याचा अधिकारच नाही. या निर्णयानंतर गेल्या काही वर्षातील तहसीलदारांच्या अशा सर्व दंडात्मक कारवायांना कायदेशीर धक्का बसला आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि धामणगाव रेल्वे तहसीलदारांनी 2020मध्ये अशा वाहनांवर दंड लावला होता. वाहन मालकांनी या कारवायांवर प्रश्न उपस्थित करत हायकोर्टात धाव घेतली आणि अखेर न्यायालयाने तहसीलदारांचे आदेश अवैध ठरवून रद्द केले. या निर्णयात न्यायालयाने आणखी एक महत्त्वाची बाब स्पष्ट केली आहे. पोलिसांनाही अवैध खनिज वाहतुकीतील वाहने जप्त करण्याचा अधिकार नाही. म्हणजेच अशा प्रकरणात कारवाईचा अधिकार केवळ जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या अधिकृत उपजिल्हाधिकाऱ्याकडेच राहणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील अशा कारवायांचे पूर्ण मूल्यांकन करण्याची गरज निर्माण झाली आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेला हा निर्णय महसूल प्रशासनासाठी मार्गदर्शक ठरणारा आहे. न्यायमूर्ती महेंद्र चांदवाणी यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की महाराष्ट्र जमीन महसूल संहितेतील कलम 48(8)(2) नुसार केवळ जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या समकक्ष उपजिल्हाधिकारी पदाच्या अधिकाऱ्यांनाच अवैध गौण खनिज वाहतुकीसाठी वापरलेल्या वाहनांवर दंड आकारण्याचा अधिकार आहे. तहसीलदार हे या पदाच्या खालच्या श्रेणीतील अधिकारी असल्याने त्यांना असा अधिकार नाही. 2020 मध्ये अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि धामणगाव रेल्वे तहसीलदारांनी अवैध रेती वाहतुकीच्या प्रकरणात वाहन मालकांवर दंड आकारले होते. विवेक साखरे, अमोल लवारे, विशाल खडसे, विक्रम बुधलानी, कैसर खान, अब्दुल साजिद शेख नजीम आणि सय्यद जफर यांनी या कारवायांविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती. ॲडव्होकेट अश्विन इंगोले यांनी याचिकाकर्त्यांचं प्रतिनिधित्व करत न्यायालयात आपली बाजू मांडली. सुनावणीनंतर न्यायालयाने तहसीलदारांचे सर्व आदेश रद्द केले आणि स्पष्ट केलं की महसूल संहितेमध्ये तहसीलदारांना दंड आकारण्याची कोणतीही तरतूद नाही. त्याप्रमाणे न्यायालयाने या निर्णयात पोलिसांनाही खनिज वाहतुकीतील वाहने जप्त करण्याचा अधिकार नसल्याचं नमूद केलं आहे. हा निर्णय संपूर्ण राज्यातील खनिज प्रशासनात मोठे बदल घडवू शकतो.